नऊ दो ऑगस्ट दोन हजार चोवीस क्रांती दिन या दिनाचा औचित्य साधून राज्यातील शेतकरी दिव्यांनी आणि आदरणीय संस्थापकडून त्यांच्या नेतृत्वात लाखोच्या सत्तेने मोर्चा निघणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त काय या ठिकाणी हा मोर्चा लढकणार असून अपंगांना राजकीय आरक्षण अपंगांना सहा हजार रुपये पेन्शन तसेच अपंगांना घरकुलासाठी एक गुंडा जमीन आणि दिव्यांगांच्या राजकीय आरक्षणासाठी हा लढा असेल तरी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी शेतकरी बांधवांनी शेतमजुरांनी विधवा भगिनी मोठ्या संख्येने या जिल्ह्यात खूप असा प्रतिसाद द्यायचा आहे आणि बच्चूबाबत ताकद वाढवायची तरी सर्वांना एकच आव्हान करतो चलो संभाजीनगर चलो संभाजीनगर चलो संभाजीनगर